नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देणार, विमानतळाचे उद्घाटन लांबणीवर, वनमंत्री गणेश नाईक यांची माहिती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या तीस तारखेला होईल अशी घोषणा काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. त्यानंतर तारखेबाबत संभ्रम पसरवला जात होता. मात्र आता तीस तारखेला विमानतळाचे लोकार्पण होणार नाही अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. या विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव दिले जाणार असल्याचा विश्वासही वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांचे नाव या विमानतळाला लागेल अशी संमती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून मिळाली आहे. केंद्र सरकारकडून अंतिम संमती आल्यानंतर या विमानतळाचे नाव दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेच राहील असा विश्वास नाईक यांनी व्यक्त केला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.